आज रोजी मंद्रुप पोलीस ठाण्याच्या आवारात ईद बकरी ईदच्या निमित्ताने शांतता कमिटी, पोलीस पाटील आणि मुस्लिम बांधवांची मीटिंग घेण्यात आली. यावेळी सोमवारी जी बकरी ईद आपण साजरी करणार आहोत, त्या अनुषंगाने मुस्लिम बांधवांना व इतर धर्मियांना बकरी ईद ही शांततेत आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करून ईद साजरी करावी असे आम्ही त्यांना आवाहन केले आहे. तसेच माननीय SP sir यांचे जे ईदच्या दृष्टीने जे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणारे आहेत, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही सर्व मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मुस्लिम बांधव, पोलीस पाटील व शांतता कमिटीचे जे सदस्य आणि अध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा या SP सरांच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीत जी 38 गावं आहेत, त्यांचा इतिहास पाहता आतापर्यंत कोणताही ईद आणि इतर सणाला कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही आणि इथून पुढे बी होणार नाही, अशी सुद्धा ग्वाही आजच्या मीटिंगमध्ये मुस्लिम बांधवांनी व शांतता कमिटीच्या लोकांनी दिलेली आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना येणाऱ्या ईद सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.